राज्यातील तमाम नागरिकांसाठी राजकीय आणि शेतीविषयक बातम्यांसाठी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपण बघूया. शिंदे गटाच्या 20 नेत्यांची सुरक्षा काढली, मंत्रिमंडळात नाराजी व्यक्त, एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीसांची मात. शिवसेना शिंदे गटाचा विदर्भावर फोकस, पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीने नियोजन, एकनाथ शिंदे उद्या दौऱ्यावर जाणार. आईवडील गमावलेल्या मुलांना सापत्न वागणूक, राज्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना वाऱ्यावर, सरकार लक्ष देईना. सहाव्या राज्य वित्त आयोग स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता, आयोगाला डिसेंबर अखेर शिफारस अहवाल सादर करण्याची दिली पुढील मुदत. अफजलखान वधाचे 18 फुटांचे शिल्प प्रतापगडावर बसवणार, पुण्यातील मूर्तिकार दीपक थोपटेंचा कलाविष्कार, तब्बल 8 टनांचे 2 पुतळे बनवणार. मस्साजोगकरांचे सामूहिक अन्नत्याग, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय द्यावा, एकत्रित बैठक 25 फेब्रुवारीपर्यंत, यंत्रणेला दिला अल्टिमेटम. काँग्रेसचा विचार घराघरात पोचू, हर्षवर्धन सपकाळ नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष, पदग्रहण समारंभात काँग्रेसचा मुख्यमंत्री बनवण्याचा संकल्प केला. नियुक्ती मध्यरात्री का केली? मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीवर राहुल गांधींचा सवाल, तर काँग्रेस ही लहान मुलांसारखी रडते, भाजपची गांधींवर टीका. म्हाडात पैसे उधळल्याप्रकरणी समिती स्थापन, सध्याचे सहमुख्य अधिकारी गेल्या 1.5 वर्षापासून आहेत आणि ही केस 20 वर्षापूर्वीची आहे, असं स्पष्टीकरण म्हाडाने दिलं. कृषी उद्योगात सुद्धा महिलाच पुढे, केंद्राच्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत तब्बल 57% स्त्रियांकडूनच संचालित होत असल्याचा सर्वे आला आहे. हर्षवर्धन जाधव तुरुंगात, माजी आमदार कन्नडचे माजी आमदार या आमदाराला दणका दिलेला आहे. 2014मध्ये पोलीस कर्मचाऱ्याला आमदाराने मारहाण केली होती. मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती, राहुल गांधी यांचा विरोध डावलल्याची सूत्रांची माहिती. मध्यरात्रीच आयुक्तपदी यांची नियुक्ती केली. नॅनो युरिया, नॅनो DAP खरेदीत 87 कोटींचा घोटाळा, माजी प्रदेशाध्यक्ष काँग्रेस नाना पटोले यांचा आरोप. सोलापूरचे डाळिंब पहिल्यांदा समुद्रमार्गे ऑस्ट्रेलियात, 5.7 मेट्रिक टन डाळिंब निर्यात. ताज्या फळांच्या निर्यातीत सतत वाढ, शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा.
अदानी विरोधात धारावीकरांची जंगी सभा. अदानींना आम्ही धारावी देणार नाही, आल्यास जीवसुद्धा देऊ, धारावीकरांनी निश्चयच केलेला दिसत आहे. राहुल गांधी यांना दिलासा, प्रत्येक तारखेस उपस्थित राहण्याची गरज नाही, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा सुद्धा हजर होऊ शकतात. समरी ट्रायलऐवजी समन्स ट्रायल. टोल आता होणार ऑनलाईनच, फास्टॅगशिवाय प्रवेश नाही. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, परंतु अनेक खबरदारी ह्या जनतेला घ्याव्या लागणार. बँकेच्या निधीची माहिती गुन्हेगारी करणारी कागदपत्र जप्त. ईडीकडून मुंबईत 12 ठिकाणी छापे. परदेशी संस्थेने अमेरिकेत खाण खरेदी केल्याचे उघड. कर्जाला होकार पण अनुदानाला नकार. दरवर्षी सबसिडीपोटी दिल्या जाणाऱ्या रकमेत होते घट. सरकारकडून अनुदानावरील खर्च कमी होत गेला. पूर्व हवेलीत 39 रोहित्रांची चोरी. रब्बी हंगामात पिकांना पाणी देण्यात शेतकऱ्यांना अडचणी. तांबे 700 रुपये किलो असल्याची माहिती. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकासाला चालना देणार. अयोध्या येथे भारतीय कृषी विद्यापीठ कुलगुरूंच्या अधिवेशनातील शेतकऱ्यांसाठी सूर. नांदेडला शुक्रवारपासून महसूल क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार उद्घाटन. अनेक मंत्री उपस्थित राहणार. कडधे येथील आदिवासी बांधवांना आवासच्या घरांची चावी प्रदान. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील कडधे येथील आदिवासी बांधवांना घरांच्या चाव्या दिल्या. करमाळ्यात केळी भरपाई अनुदानाच्या यादीत घोळ. जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांची लोकशाही दिनामध्ये तक्रार. सामान्यांना न्याय द्यावा अशी मागणी चिवटे यांनी केलेली आहे. हमीभावाने तुरीची नोंदणी सुरू. खरेदी अद्याप रखडलेलीच. उत्पादकता उद्दिष्ट जाहीर. निकष स्पष्ट नसल्याने संभ्रम, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. नेमके पेरणी क्षेत्र अस्पष्ट. राज्यात उन्हाचा चटका तापदायक. ब्रह्मपुरी येथे पारा 38 अंशावर, आणखी वाढीची शक्यता. राज्यात कमाल तापमानात मोठी वाढ झाल्याने शेतकरी चिंतेत दिसत आहे. सिंधुदुर्गात काजूबी 170 ते 180 रुपये किलो. ओल्या काजूबीला देखील मागणी वाढली. जिल्ह्यात परिपक्व काजू बीला प्रति किलो 170 ते 180 रुपये दर मिळत आहे. मृगातील संत्रा दर 50,000 रुपये प्रति टनावर स्थिर. फळांची आवक मर्यादित आणि मागणी अधिक. मागणी अधिक असल्याने चांगला दर शेतकऱ्यांना मिळण्याची आशा व्यक्त केली जात आहे. सिंधुदुर्गात काजू मोहर करपला. वातावरणामुळे फूल किडी, फळ पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढला. 15 दिवसातून त्याला एकदा पाणी देण्याचा सल्ला वरिष्ठांनी दिला आहे.
MERCच्या वीजदरीच्या वाढीच्या तक्रारीची वेबसाईट बंद. हरकती मागवणारीच वेबसाईट बंद झाल्याने आता आम्ही हरकती कुठे नोंदवायच्या असं जनता विचारत आहे. चाचणी न घेताच वाटली 150 कोटींची विद्राव्य खते, कंत्राटदाराच्या भल्यासाठी दिला संशयास्पद गुणवत्ता अहवाल. कृषी विभाग कंत्राटदारावर मेहरबान झाला आहे का? जलऊर्जा प्रकल्पांसाठी 2869 कोटी मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत म्हैसाळ, वरखेडे, लोंढे प्रकल्पांसाठी तरतूद 2000 कोटी मंजूर झाल्याने आनंदित. पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले. खरीप 2022मधील नुकसानग्रस्तांना विम्याची आशा. या कंपन्यांनी शेतकऱ्यांना लवकर विमा द्यावा अशी आदेश देण्यात येतील का? मस्साजोगकरांचे सामूहिक अन्नत्याग आंदोलन 25 फेब्रुवारीपर्यंत शासनाला दिला अल्टिमेटम. आंदोलनाला गालबोट नको, संतोष देशमुख यांच्या बंधूंचे आवाहन. मुंबई समुद्रांच्या लाटापासून वीज निर्मिती, इस्रायलच्या कंपनीच्या सहकार्याने भारत पेट्रोलियम कंपनी लिमिटेडचा मोठा प्रकल्प. नॅनो युरिया, नॅनो DAP खरेदीत 87 कोटींचा घोटाळा, नाना पटोले यांचा शासनावर आरोप. धनंजय मुंडे यांनी हा घोटाळा केल्याची शक्यता. पालघरमध्ये धान खरेदीत 12,500 शेतकऱ्यांची बोगस कागदपत्रे, रक्कम अदान करण्याचे व्यवस्थापकीय संचालकाचे आदेश. महाविकास आघाडीचे अस्तित्व संकटात, काँग्रेसचे लोढणे झुगारण्याचा उद्धव ठाकरेंकडून गंभीरपणे विचार सुरू. मातोश्रीवर अनेक बैठकांचा सपाटा चालू. 20 बांगलादेशी अटकेत, डोंगरी पोलिसांची 14 पथकांद्वारे 24 तासातील कारवाई, संशयितांची धरपकड सुरूच. बोगस आधार कार्डांद्वारे येथे राहितले. प्रतिसादाअभावी 6000 घरे शिल्लक. नवी मुंबईतील सिडकोमध्ये घरांचे विक्री धोरण शिथिल करण्यासाठी सिडकोकडून चाचपणी सुरू. काल लागलेल्या लॉटरीत सुद्धा अनेक जण आले. एकटे राहिलो तरी पुन्हा लढून जिंकून दाखवू, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांचा ठाम आत्मविश्वास. फसवून मते मिळवणे महाराष्ट्र यापुढे कदापि खपवून घेणार नाही. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.